Unwanted marriage, लेखिका स्नेहलता गाडे, भाग अडतीस. शिवानी साडी सांभाळत गडबडीत खाली आली. अगं हळू, पडणार होती की इरावतीने आवाज दिला. आधीच फेस इतकाही सुंदर नाही, त्यात पडली असती तर नक्षाच बदलला असता. हळूच बोलला तो, तरी पण तिला ऐकू गेलेच. इरावतीने तिला आपल्या बाजूला बसवलं आणि स्वतःच्या हाताने नाश्ता वाढला. गावाला सूर्य उगवायच्या आधी उगवत होती आणि आता सूर्य उगवून डोक्यावर आला तेव्हा उठून आली. गरिबा घरची मुलगी केली की अशीच डोक्यावर बसते. उदाहरण समोर आहे. ताई, आत्ताच डोक्यावर बसवून घेऊ नका, पुढे जाऊन भारी पडेल. काकी, अगं बाई ग, बोलली ही कैकई बोलली. ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वान नाही तर गुण लागला. आता तुमच्या छत्रछायेत राहते म्हणल्यावर काहीतरी गुण लागेल ना? ऐकलं आहे की तुम्ही नऊ वाजल्याशिवाय साधी कूस पण बदलत नाही. शिवानीने सँडविचचा घास खात खात टोमणा मारलाच. पाहिलं, जरा म्हणून इज्जत नाही, उलट बोलते, उद्धट आहे, जरा म्हणून वळण नाही. अशी अशी मुलगी रुहान तू बायको म्हणून आणली, काय मिळालं तुला? कुठून उचलून आणलं हिला? काकी भडकली आता. आता काय सांगणार होता तो, काय मिळालं त्याला? सतत भुणभुण. घरात कमी आणि आखाड्यात असल्यासारखं वाटत होतं. मुलींना हात लावायलाही वेळ देत नव्हती. त्याची जिंदगी झंड करून टाकली होती. काहीच बोलला नाही तो. कुठून म्हणजे काय, रस्त्यावर पडले होते का उचलून आणायला? तुमच्याच मुलाला खूप हौस होती लग्न करायची, मग चार माणसात चांगला बँड वाजवत घेऊन आला की, पाहिलं नाही का? आधीच रुहानने डोकं आऊट केलं होतं, सगळा राग काकीवर निघणार हे नक्की होतं. काय चाललं आहे? घर आहे की मच्छी मार्केट? जरा म्हणून शिस्त नाही राहिली. इरावती, तुझ्या सुनेला नीट वागता येत नसेल तर काही गरज नाही सगळ्यांमध्ये येऊन बसायची. उगाच घरातलं वातावरण बिघडलेलं मला चालणार नाही. रुहान, तुझी बायको आहे, तुला हँडल करता येत नसेल तर दोघे घराच्या बाहेर व्हा. रुहानचे वडील तिथे येत बोलतात. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून काही ना काही वाद होत होतेच.
त्यांचं बोलणं मनाला लागलं तिच्या. काहीच न बोलता सरळ उठून वरती पळाली. तिला काही हौस नव्हती लग्न करायची. खुश होती तिच्या जगात. पण त्याने त्याने येऊन सगळं बिघडवलं होतं. रुहानने काहीच न बोलता सरळ आपला कोट उचलला आणि बाहेर निघून गेला. माहीत होतं त्याच्या एका गोष्टीमुळे त्याला आता ऐकावं लागणार होतं. लग्न करून खरंच चूक केली का असं वाटलं. पाहिलं, नाश्ता न करता गेला आपला रुहान. ही मुलगी त्याला सुखाने जगूच देणार नाही. बेशिस्त आहे खूपच. काकीने पुन्हा आगीत तेल ओतलं. मॉम, वहिनीची चुकी नव्हती. वेदांतला राग आला होता. आपल्या आईला मध्ये बोलायचं कारण नव्हतं असं वाटलं. आवाज खाली, तू मला सांगायची गरज नाही. लांब राहा त्या मुलीपासून. काकीने त्याला लगेच गप्प केलं. मॉम, तू चुकीची आहे. अजिबात आवडलं नाही तुझं असं बोलणं. You are totally wrong. Vedanta चिडून निघून गेला. अहो काही बोला की, कसं बोलला पाहिलं ना? काकी काकांकडे पाहत बोलली. तुझ्याशी लग्न झाल्यापासून मी कधी काही बोलतो का? काका आपले पुढ्यात वाढलेलं खात बोलतात. तशी काकी त्यांना खाऊ का गिळू नजरेने पाहू लागली. शिवानी आपल्या रूममध्ये रडत बसली होती. अजिबात कोणाशी बोलायची इच्छा होत नव्हती. आपल्या घरची, बाबांची आठवण येत होती. दार लावून एका कोपऱ्यात रडत बसली होती. तो पाहत होता. तिला असं रडताना पाहून त्यालाच त्रास होत होता. तो कोणाला काही बोलला असता तरी तिलाच दोष दिला असता त्या गोष्टीचा. म्हणून काही न बोलणं पसंत केलं होतं त्याने. पण आता तिचा तो रडका चेहरा पाहून त्यालाच कसं तरी होत होतं. रागाने जोरात टेबलवर हात मारला त्याने. हॅलो वेदू. नाही राहावलं त्याला आणि त्याने घरी कॉल केला. माहीत होतं त्याला तिला कसं पुन्हा खुलवायचं. माहीत नव्हतं त्याला की तो मेंदूच्या विरुद्ध वागायला लागला होता. डोकं ओरडून सांगत होतं त्याला की तुला ती तुझ्या आयुष्यात नको आहे तर का तिचा विचार करतोय? प्रॅक्टिकल वाग, नको वाहवत जाऊ तिच्यात. तुझ्या टाईपची नाही ती. मुळात तुला तिच्या असण्याचा फरकच का पडतोय? पण नाही, सध्या मेंदूपेक्षा मनाचं वर्चस्व जास्त होतं. मन सांगत होतं त्याला, तिच्या नावापुढे तुझं नाव आहे हे तितकं महत्त्वाचं नाही का?
ती तुझी आहे. तुझ्या जशा प्रत्येक गोष्टी परफेक्ट असतात तशी ती परफेक्ट नको का? लक्ष दे तिच्याकडे. तिचं हसणं, तिचं रडणं, तिचं अस्तित्वच तू असला पाहिजे. द आजेची बायको आहे ती. कोणामुळे दुखावली तर तुझा रुतबा, तुझी ओळख काय कामाची? तुझ्या कोणत्याच व्यक्ती, गोष्ट, तुझ्या नावाशी जोडली गेलेली कोणतीही वस्तू, तिला तुझ्याशिवाय इतर कोणाला ना प्रेम करण्याचा हक्क आहे ना दुखावण्याचा. म्हणून तो तिच्यासाठी काहीतरी करणार होता. हे सगळं त्याचं समीकरण होतं. खरं तर तो का करतोय हे त्याला जाणून घ्यायचं नव्हतं आणि मान्य तर करणार नव्हता तो. फक्त ती त्याची आणि फक्त त्याची आहे म्हणून आता खास काहीतरी करायला तयार झाला होता. स्वतः दूर राहून आनंद मात्र तिला देऊ पाहत होता. अरे येड्या, प्रेम बोलतात याला. भाभी, भाभी, ओपन the door. Ruchita दार वाजवत बोलते. भाभी प्लीज यार. रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू, नवरा आला की खुदकन हसू. नॉटी भाभी, भाई काही येणार नाही, पण आम्ही आलोत तर थोडी तरी आमची कदर कर. वेदांत नेहमीप्रमाणे आपलं नसलेलं डोकं वापरत बोलतो. ए भाई गप यार, उगाच नको ते बोलून डोकं फिरवू नको. वेदिका जरा वैतागून बोलते. अरे पोरगी खूप दुखावली गेली रे. तिने रागात काही केलं तर नसेल ना? जा वेदांत, की घेऊन ये. आता धीर धरवत नाही. उगाच मनात नको ते येत आहे. इरावती आता नको तो विचार करत होत्या. अजून आपल्या सुनेला ओळखत नव्हत्या. गरीब पोरगी मनाला लावून काही कमी जास्त तर करणार नाही ना? रडून चक्कर तर नसेल ना आली? असे अनेक विचार डोक्यात येत होते. हे बाहेर तिच्या काळजीने आता रडायचे बाकी होते आणि जिच्यासाठी हे सगळं सुरू होतं ती नक्की होती कुठे? शिवानी खालून रडत वर आली ते सरळ बेडवर आडवी झाली. रडता रडता कधी पुन्हा झोप लागली कळलं नाही. आणि बाहेर सगळे घर डोक्यावर घ्यायला निघाले होते. हिच्या कानापर्यंत आवाज काही पोहोचला नाही. इरावतीने पटकन आपल्याकडे असलेल्या चावीने दरवाजा उघडला. रुहान असता तर असं लेकासुनेच्या खोलीत पाऊल ठेवलं नसतं, पण आता तिच्या काळजीने करत होत्या त्या.
सगळे घाईतच आत आले. आतापर्यंत काय काय इमॅजिन करून झालं होतं आणि आत जे पाहत होते त्यावरून त्यांचे डोळेच मोठे झाले. मस्त हात पाय पसरून चार माणसांची जागा एकटीने अडवून झोपली होती. चौघे तोंड वासून डोळे मोठे करून तिलाच पाहत होते. ते आत आलेले पण तिला कळले नव्हते. लेडी कुंभकर्ण. अगदी बारीक आवाजात वेदांत बोलला आणि रुचिताने त्याच्या हातावर चापट मारली. अजिबात मारायचं नाही. फक्त मला मारायचा बहाणा पाहिजे तुला. आता हात लावला ना मी भाईला तुझे सगळे सिक्रेट सांगेन. आवाज वाढला त्याचा. हळूच मारलं असलं तरी फटका जोरात लागला होता. आणि आत्ता कुठे आपल्या राणी सरकार चळवळ करू लागल्या तेव्हा कुठे इरावतीच्या जीवात जीव आला. शिवानीने डोळे उघडून बघितलं तर समोर चार चार जण तिच्या डोक्यावरच उभे होते. अचानक ते समोर दिसल्याने घाबरली बिचारी. पटकन सावरून बसली. सुखाने झोपू पण देत नाही. प्रत्येक वेळी कोणी ना कोणी उरावर बसायला तयारच असतं. वैतागली होती. सकाळी तिची बाजू कोणी घेतली नाही म्हणून चिडली होती. त्याचाच राग आता निघत होता. मनात बोलत असली तरी चेहऱ्यावरून नाराज वाटली. शिवानी, सॉरी ग. सकाळी तुझी चूक नसताना तुलाच ऐकावं लागलं. कळत होतं सगळं, पण बोलायची हिंमत नाही झाली. आधीपासूनच अशीच आहे ग मी. आधी माझ्यासाठी कधी तोंड उघडलं नाही आणि आज तुझ्यासाठी उघडलं नाही. काय करू, गरिबा घरची लेक मी. सतत जाणीव करून देण्यात आली आणि मग माझा आवाज कधी दबून गेला कळलंच नाही. ऐपतपेक्षा जास्त मिळालं हेच ऐकवून बोलती बंद केली गेली. पण तुझ्या बाबतीत तसं नाही होणार. माझा रुहान मनाने खूप चांगला आहे. माझी खात्री आहे, थोडा वेळ गेला की तोच तुझ्यावर जीव ओतेल. डोळ्यात आलेलं पाणी पुसत हलकं हसून इरावती बोलतात. आपल्यासारखी आपल्या सुनेची पण हालत तशीच होऊ नये असं वाटत होतं. घरात त्या मोठ्या असल्या तरी काकी श्रीमंत घरातून आल्या असल्याने त्यांचा रुतबा वेगळा होता. लग्न तर अरेंज मॅरेज होतं, पण निव्वळ आपल्या आईचं मन ठेवण्यासाठी रुहानचे बाबा त्यांना पत्नी मानत आले होते. पण बोलताना बऱ्याचदा खंत त्यांच्या बोलण्यातून जाणवून यायची की त्या त्यांची पसंत नव्हत्या.
आपलाच नवरा आपल्याला मानत नाही तर मग दुसऱ्याचं काय घेऊन बसता? घर सांभाळत आयुष्य जात होतं. घराच्या बाहेरचं जग कधी पाहिलंच नव्हतं. इरावतीने आपले डोळे पुसले आणि शिवानीने पटकन त्यांना मिठी मारली. कळलं होतं या पैशाने बांधलेल्या महालात त्या किती एकट्या आहेत. म्हणून आपल्या सासूची दया आली तिला. नव्हती सोडणार साथ त्यांची. मॉम, इमोशनल ड्रामा झाला असेल तर प्लीज आता आम्हाला पण बोलू दे. रुचिता डोळे बारीक करून तो सीता गीता मिलाप पाहत होती. येस मॉम, वेळ अजिबात नाही. आत्ता निघालो तर कुठे संध्याकाळी वेळेवर येऊ, नाहीतर पुन्हा लेट झाला की भाई ओरडेल. वेदांत शिवानीचा हात पकडून बोलतो. अरे पण जायचं कुठे? शिवानी गोंधळून पाहत होती. शॉपिंगला. तिघेही जोरात ओरडले. तसे तिने कानावर हात ठेवून घेतले. लगेच तीन माकडं चिकटली तिला. प्रत्येक जण काहीतरी बोलत होतं. एकाच वेळी सगळ्यांना बोलायचं होतं. आधी तर तीच गोंधळून गेली होती, पण त्यांची नोकझोक पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. हसत होती आता ती. इरावती हसत होत्या. आपल्या लेकरांना आनंदात पाहून सुखावल्या. Let's go. रुहानने आपला कोट अंगावर चढवत किती वेळ झाला माहीत नाही, पण त्याच्यासमोर उभ्या असलेल्या आपल्या सेक्रेटरीला बोलला. आता माहीत होतं आपली भावंडं त्यांना दिलेली कामगिरी चोख पार पाडणार, म्हणून काळजी मिटली होती. तिला हसताना पाहून त्यालाही बरं वाटलं आणि तो निघाला आपल्या मीटिंगसाठी. चांडाळ चौकडी निघाले शॉपिंगसाठी. शिवानी पण तयार होऊन खाली आली होती. शॉपिंगच्या नावाने चेहरा खुलला होता. कोणत्या मुलीला शॉपिंग नको असणार? थोडेफार पैसे होतेच तिच्याकडे. चार पाचशे रुपयाची खरेदी करून घरी यायचं असं ठरलं. तिची शॉपिंग म्हणजे काय होतं? बाजारात एक फेरफटका मारला की कुठे कानातलं तर कुठे गळ्यातलं घेतलं की भेळपुरी खाऊन घरी परतायची. अजून इथला गोंधळ माहीत नव्हता. शिफॉनची साडी घालून गळ्यात पर्स अडकवून खाली आली. ते बाहेर पडणार तेव्हाच मांजर आडवी जावी तशी काकी आडवी आली. कुठे? पाय घरात टिकत नाही तुमचा, आणि आता हिला पण तुमच्यात सामील करून घेतलं का? झालं कल्याण झालं जाधवांच्या घराचं. काकीने तयार होऊन आलेल्या शिवानीवर नजर टाकत विचारले.
मॉम शॉपिंगसाठी जात आहे, भाईला इन्फॉर्म केलं आहे, वेदिका लगेच बोलली. रुहान हो बोलला की कोणी अडवण्याचा विषयच नव्हता. अच्छा, अखेर खरे रंग दाखवायला सुरुवात केली तर. नवऱ्याचे पैसे उडवायचे आहेत वाटतं आता, टोमणा मारलाच बाईने. इच्छा तर तुम्हाला उडवायची आहे, पण शक्य नाही ना ते, म्हणून आता पैसे उडवून येते. येता काय तुम्ही पण? शिवानीने त्यांच्याकडे झुकत विचारलं. नुकतेच तिथे आलेले काका तिचं बोलणं ऐकून तोंड दाबून हसत होते. निर्लज्ज. पुन्हा काही बोलून आपलाच पचका करून घेण्यापेक्षा काकी तावातावाने आत गेली. ओ काका, हे मॉडेल कुठे भेटलं हो तुम्हाला? जेव्हा बघावं तेव्हा तापलेलं असतं, काकांना विचारून टाकले तिने. नशिबाचे भोग म्हणायचे आणि काय, काका पण हळूच पुटपुटले. भोगा मग आपल्या कर्माची फळं, आम्ही येतो जरा भटकून. शिवानी आपली बत्तीशी दाखवून आपल्या वानरसेनेला घेऊन बाहेर पडली. त्या तीन माकडांना वाटत होतं तितकी सोपी नव्हती आपल्या शिवानी मॅडमसोबत शॉपिंग करणं. त्यांच्या डोक्याबाहेर खातं होणार होतं, तरीही आपल्या डोक्याची मंडई करायला निघाले तिच्यासोबत. ए ऐका ना, इथे कुठे घेऊन आलात? तुमच्या इकडे मार्केट बसतं ना? ऐकलं होतं गावापेक्षा स्वस्त असतं, तिथंच जाऊ की. इथं या काचेच्या मोठ्या मॉलमध्ये नाही जमायचं बघा. ती तो मोठा आणि चकचकीत मॉल पाहूनच घाबरली होती. दोन अडीचशे रुपये तिचे इथे काही काम करणार नव्हते. जास्त पैसे नव्हतेच तिच्याजवळ. What market काय? वहिनी, आम्ही नेहमी इथूनच शॉपिंग करतो. नंतर मस्त कॅफेमध्ये जाऊन पोटभर खाऊन घरी जातो. तुला आवडेल गं. रुचिता खूप एक्साइट होऊन बोलते. खूप कमी वेळा ते असे मॉलमध्ये येत होते, नाहीतर त्यांना लागणारं सामान मागण्या अगोदर घरीच हजर असायचं. रुहान आधीच दोघींचे वॉर्डरोब अपडेट ठेवत होता, म्हणून स्वतः येऊन काही विकत घेणं खूप कमी वेळा शक्य होतं. आता नजर प्रत्येक शॉपवर भिरभिरत होती आणि लाडकी वहिनी तिला इथे नको म्हणून सांगत होती. अम पण हे जरा जास्तच महाग नाही वाटत का? पुन्हा तिने मनातले विचारले.
पैशांची किंमत जाणून होती. उगाच नको तिथे पैसे खर्च करणं तत्वात बसत नव्हतं. भाभी, भाई करोडोमध्ये कमवत आहे आणि तू पैशाचा विचार करत आहेस. Not good हा. नवरा असतोच लुटण्यासाठी. हवं ते घे, नको ते टेन्शन घेऊ नको. वेदांत तिच्या गळ्यात हात टाकत बोलत बोलत तिला पुढे घेऊन जाऊ लागला. नवरा कसला रावण आहे. आधीच भली मोठी अटींची लिस्ट दिली आहे. पैसा काय नाव पण वापरू देणार नाही तो चिंधी. यांना काय जातंय बोलायला. शिवानी मनातच रुहानने सांगितलेली अट आठवून बोलते. तिचा उदरनिर्वाह तिलाच करावा लागणार होता आणि हे तर शॉपिंगला घेऊन आले होते. पन्नास पर्सेंट डिस्काउंट वाचलं आणि जणू जीवात जीव आला. निदान सवलत मिळेल, काहीतरी पैसे वाचेल म्हणून मनातच खुश झाली. आता या चिल्लर पार्टीला काही घेता येतं का पाहणार होती. आपण इथे जाऊया. अगदी उत्साहित होत तिने त्या दुकानाकडे बोट दाखवलं. ओके म्हणून सगळेच त्या दुकानाकडे वळले. आतमध्ये अगदी फॅन्सी कपडे पासून ते ट्रेडिशनल कपडेही होते. तिथे उभ्या असलेल्या त्या मॅनिक्विन, कपडे प्रदर्शित करण्यासाठी वापरण्यात आलेले पुतळे, त्या मॅनिक्विनला एकटक पाहत होती ती. काहीतरी वेगळं पाहत होती. गावाकडे पाहत आली होती त्यापेक्षा चकाचक आणि अट्रॅक्टिव्ह वाटत होते. वहिनी, हा ड्रेस ट्राय कर. हातात एक सुंदर वन पीस घेऊन रुचिता उभी होती. हा आणि मला कशाला, नको मला. समोर असलेल्या त्या ग्रीन कलरच्या जरी काम केलेल्या ड्रेसला पाहत बोलली. खरं तर इतका सुंदर ड्रेस तिने कधी पाहिला नव्हता. पाहता क्षणीच नजरेत भरला होता. पिंक आणि ग्रीन रंगाचं सुंदर कॉम्बिनेशन होतं. नाजूक वर्क केल्याने अधिकच सुंदर वाटत होता. मनात असून नाही म्हणाली होती ती. हात लावू का नको असं वाटत होतं. उगाच आपल्या हात लावल्याने तो खराब झाला तर, असं वाटून ती फक्त त्याला पाहत होती. अगं असं काय करते? उद्या तुमच्या लग्नाचं रिसेप्शन आहे ना, मग हा गाऊन कसा वाटत आहे? ट्राय तर कर, छान दिसेल तुला. रुचिता पुन्हा तो ड्रेस तिच्या समोर पकडत बोलली. तो रावण आयुष्यात येणार हे माहीत नव्हतं, लग्न होणार ते माहीत नव्हतं, आता रिसेप्शन आहे हे माहीत नाही. का देवा सगळं सरप्राईज माझ्याच नशिबात लिहिले आहे? मनातच बोलली ती. तिच्या आयुष्याचे निर्णय तिलाच माहीत नव्हते म्हणून मनातच त्या रावणरूपी नवऱ्याला शिव्या घालत होती.
काय वाटतं मंडळी, रुहान येईल का आपल्या बायकोची शॉपिंग करायला? त्या मॉलमध्ये आपली लवंगी मिरची काय गोंधळ घालते हे पाहायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच धम्माल गोष्टीसह. तोपर्यंत राम राम. धन्यवाद.